हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. पाऊस पडत असताना आपल्याला मकाचे कणीस भाजून खायला खूप आवडतात. आज मी हे मकाच्या कणसाचे दाणे वापरून मसालेदार स्वीटकॉर्न तयार केले आहेत. हे स्वीटकॉर्न एकदम टेस्टी असे बनवून तयार झाले आहेत. हे गरमागरम वाफाळते मसाला स्विट काॅर्न लिंबू रस पिळून खायला एकदम मजा येते. मसाला स्विट काॅर्न तयार करण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे व हे मकाचे दाणे याच्यामध्ये घालायचे आहेत. 3 ते 4 मिनिटे आपल्याला हे मकाचे दाणे उकडून घ्यायचे आहेत. एक 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे मकाचे दाणे छान असे फुलले आहेत. हे आता आपण काढून एका चाळणीमध्ये गाळून घेऊया. पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा बटर घालायचा आहे. बटर नसेल तर तुम्ही साजूक तूपसुद्धा वापरू शकता. यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला 1-2 मिनिटे परतवून घ्यायचा आहे. कांदा जास्त लालसर होईपर्यंत आपल्याला परतवायचा नाही. अगदी 1-2 मिनिटे हा कांदा आपण परतवून घेणार आहोत. आता कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे सर्व 1-2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी टोमॅटो घातल्यानंतर हे 1-2 मिनिटे परतवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे कॉर्न उकडून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे व 1-2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. हे मसाला स्विट काॅर्न तुम्ही मधल्या वेळेमध्ये लहान मुलांना वगैरे सुद्धा खायला झटपट असे बनवून देऊ शकता. हे मसाला स्विट काॅर्न एकदम टेस्टी असे लागतात, लहान मुले सुद्धा आवडीने खातील. आता इथे हे परतवून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण स्वीट कॉर्न उकडते वेळीसुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ घाला. मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. हे परत एकदा मिक्स करून आपल्याला 1-2 मिनिटे हे परतवून घ्यायचं आहे. तर हे सर्व परतवून झाल्यानंतर यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपले चटपटीत असे मसाला स्विट काॅर्न बनवून तयार झालेले आहेत. तर हे एकदम झटपट व एकदम चटपटीत असे मसाला स्विट काॅर्न बनवून तयार झाले आहेत. ही मसाला स्वीट कॉर्नची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला आजची ही मसाला स्वीट कॉर्नची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.